ज्या दिवशी सायंकाळी साधारण 5 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची मिरवणूक निघते, ती साधारण आंबेडकर पुतळ्यापासून निघते. आणि तिथपासून तर सिन्नर शहरातील प्रमुख मार्गांवर ती मिरवणूक जात असते. त्या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे त्या मिरवणुकीमध्ये महिलांची संख्या ही लक्षणीय असते आणि विशेष म्हणजे त्या मिरवणुकीमध्ये कुठलाही कार्यकर्ता आणि कुठलाही स्वयंसेवक हा मद्यपान करत नाही, ही सिन्नरची खासियत आहे. आणि जगताप साहेब या ठिकाणी नव्याने रुजू झालेला आहे. बाविस्कर साहेब पण आहेत, त्यांचे वरिष्ठ पण आहेत. सिन्नरची पार्श्वभूमी ही अतिशय सलोख्याची, सौहार्दपूर्ण आणि गुण्यागोविंदाची परंपरा आहे. खरं तर इथे शांतता समितीची बैठक घेण्याचं कुठेही प्रयोजन असता कामा नये. एवढी सामाजिक ऐक्य आणि सामाजिक ऐक्य सलोखा हा सिन्नरचा राहिलेला आहे. परंतु एक औपचारिकता म्हणून तुम्ही ही बैठक बोलावली आहे, तर त्या बैठकीच्या निमित्ताने MSCBचे जे कोणी प्रतिनिधी असतील त्यांना विशेष करून आपण सूचना करा की 14 एप्रिलला त्या दिवशी वीज पुरवठा हा सायंकाळी प्रामुख्याने तो खंडित झाला नाही पाहिजे. आणि जर विसर्जन ती जी मिरवणूक निघणार आहे त्या मिरवणूक मार्गावरील जे केबल असतील MSCBचे किंवा लोककल्याण तारा असतील त्याबाबत विशेष अशी काळजी ही वीज वितरण कंपनीने घ्यावी आणि पोलीस प्रशासनाने तसं त्यांना अवगत करावं. आणि मिरवणूक मार्गावर त्या ठिकाणी नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक देशमुख साहेब या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी स्वच्छता राखली गेली पाहिजे. आणि त्या ठिकाणी मिरवणूक मार्गावर कोणी बिघाडी असतील किंवा कोणाचं बांधकाम चालू असेल तर ते खडी असेल, वाळू असेल, रेती असेल तर ते बाजूला करण्याचं काम करण्यासाठी नगरपालिकेने विशेष असं लक्ष या ठिकाणी द्यावं. एवढी शांतता समितीचा सदस्य या नात्याने आपल्यासमोर विनंती करतो आणि थांबतो.
बरोबर एक तीन उत्सव प्रामुख्याने या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये घडून येत आहेत. त्यापैकी आंबेडकर जयंती, नंतर या ठिकाणी रामनवमी आणि नंतर भैरवनाथाची यात्रा. तिन्ही ठिकाणी आता बऱ्याच वक्त्यांनी याबाबत उहापोह केला. रस्त्यामध्ये या ठिकाणी खड्डे, नुसतेच खड्डे नाही तर तिथं अनेक जे व्यापारी वगैरे जे बसतात, जे खेड्यावर आलेले जे असतात शेतकरी ते बसतात, ते रस्त्याच्या कडेला मोठे मोठे दगड ठेवून जातात. तर कृपया या ठिकाणी त्या दगडांच्या संदर्भामध्ये आपण योग्य ती दक्षता घ्यावी. माझ्या माहितीनुसार या ठिकाणी जो रामरथ आहे तो या ठिकाणी बाजाराच्या मार्गाने या गंगावेशीकडे येतो आणि नंतर पुढे जातो, तर त्या ठिकाणी अनेक जणांनी पान पण ठोकलेली कायमस्वरूपी, तेव्हा या ठिकाणी लोकांनी खेळ त्याला लावलेले आहेत. तर कृपया त्या दिवसापुरता तरी त्यांनी काढण्याची आपण विनंती करावी ही या ठिकाणी सूचना. आणि सणासुदीचे दिवस आहे, आपणही नगरपालिकेला कळवावं तर या ठिकाणी पाण्याची समस्या असेल, खड्ड्यांची समस्या असेल, वास्तविक खड्डे बुजवायला काहीच हरकत नाही, परंतु का डोळे झाक केली जाते, काय दोष झाले, तर आपण या ठिकाणी या संदर्भामध्ये योग्य ती दक्षता घ्यावी एवढीच सूचना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी मागच्या एक 1.5 महिन्यापासून सिन्नर शहरामध्ये काम करत आहे आणि मनापासून सांगायचं झालं तर मी नगर जिल्ह्यावरती 3.5 वर्ष नोकरी करून या ठिकाणी आलो आणि इतक्या जवळ जिल्हा, शेजारचा जिल्हा असताना देखील मला असं वाटतं की दोन वेगवेगळ्या देशातली ही शहर आहेत असं वाटतं. ऑनेस्टली फार अंतर्गतापासून सांगतो, आणि त्या जिल्ह्याला नाव ठेवणं हा विषय नाही. मी माझी कर्मभूमी ती तिथली, पण इथल्या लोकांचा चांगुलपणा मला सांगितलंच पाहिजे या ठिकाणी. मागच्या 1.5 महिन्यामध्ये घटना घडल्या नाहीत असं नाही, बऱ्याचशा घटना घडल्या, मात्र त्या घटनेला ज्या पद्धतीनं एका सुशिक्षित समाजाचा रिप्लाय असायला पाहिजे, एका समजदार लोकांचा रिप्लाय असायला पाहिजे, तशा पद्धतीचा रिप्लाय या ठिकाणी मला पाहायला मिळाला. म्हणजे गोंदेश्वर मंदिराच्या संदर्भात व्हायरल झालेला जो व्हिडिओ असू द्या की त्याचा कुठं कम्युनल म्हणजे जातीय स्वरूपाचं कोणी भांडवल केलं नाही या ठिकाणी, त्याचा स्वतःच्या फायद्याच्या हेतून किंवा राजकीय हेतून किंवा कुठल्याही हेतून कोणी त्याचं भांडवल केलं नाही. समाजातील ठराविक लोक, समजदार लोक आम्ही भेटली आणि त्यांनी फक्त विनंती केली याच्यावर गुन्हा दाखल व्हावा असं आम्हाला वाटतं. तसा गुन्हा दाखल झाला तो त्या शोधाचा भाग आहे, कारण व्हॉट्सअपवरून व्हायरल झालेली गोष्ट सहजासहजी शोधता येत नाही. मात्र जो लोकांमध्ये पेशन्स पाहिजे, समजदारपणा पाहिजे, तो प्रचंड व्हायला लागला. कालची गुढीपाडव्याची ही शोभायात्रा इतकी मोठी शोभायात्रा, एवढी प्रचंड शोभायात्रा, त्या शोभायात्रेमध्ये अतिशय लहान वयाच्या मुलामुलींपासून अतिशय वयस्कर लोक अतिशय हिरिरीने सहभागी झाले. समाजातील प्रत्येक घटक त्याच्यामध्ये आपली जात पात धर्म विसरून त्याच्यामध्ये सामील झाला होता. महत्वाचं म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने लोक असताना त्या ठिकाणी काही शेकड्यामध्ये पोलीस पाहिजे, कारण आमचे 5-10 पोलीस या ठिकाणी बंदोबस्त करत होते. अशा बंदोबस्ताला कुठं थकवा त्यांचा जाणवलं नाहीच नाही, पण बंदोबस्तामध्ये पोलिसांना त्यांच्या काठीचा किंवा शब्दाचा वापर करायची वेळ आली. आणि ही जी स्वयंशिस्त आहे ही फार कमी ठिकाणी बघायला मिळते. आणि ही स्वयंशिस्त कालच्या रमजानच्या वेळेस त्या ठिकाणी काही हजारामध्ये मुस्लिम बांधव नमाज पढण्यासाठी आले होते. काही काळासाठी आम्ही तो महत्वाचा रस्ता बंद केला होता. मात्र त्याच्यासाठी कुठली कुरकुर नाहीये किंवा एकमेकाला समजून घेण्याचा, एकमेकाला सामावून घेण्याचा हा जो सामाजिक सलोखा आहे त्याच्यासाठी खूप मोठे कार्यक्रम घ्यावे लागतात बऱ्याच ठिकाणी. आता मगाशी कोतवाल साहेबांनी सांगितलं की ह्या शांतता कमिटीची सुद्धा आमच्या शहरामध्ये मिटिंग घ्यायची आहे, तर आम्हाला खूप वाटतं. साहजिकच आहे की लोकांना तिची सवय नाही. मी बघितलेलं शांतता समिती मिटिंग अशी की तुमच्या ठिकाणी जे असे प्रतिनिधित्व करणारे लोक असतात त्यांना असं वाटतं की मिटिंग झाली पाहिजे आणि कधी एखादा माईक माझ्या हातात आला पाहिजे. हे वस्तुस्थिती मी बघितलेलं आहे. मी महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी सर्व भागामध्ये नोकरी केलेली आहे. तर मी बघितलं की ही लोक माईकसाठी खूप हकमलेले असतात. मात्र आपल्या हातात आलेल्या माईकमुळे त्या ठिकाणी अनावश्यक ह्या मिटिंग घेतल्या जातात, वरिष्ठ अधिकारी येतात, खूप वेळ वाया जातो. अशा गोष्टीचा विचार न करता मला किती लोकांना मिळते हा भाव त्याच्या पाठीमागे असतो. तुम्ही ज्या आत्मविश्वासाने बोलत होता तो तुमच्या शहराविषयी असलेला अभिमान आहे आणि ही सगळ्यात मोठी संपत्ती या सिन्नर तालुक्याची असं मला वाटतं. हाच अभिमान म्हणजे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने आपल्या शहरातल्या युवकांची मिटिंग घेतली. अध्यक्ष जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी इथं होते. त्यांनी आम्हाला हे सांगितलं की साहेब आम्हाला काही फार खूप मोठा पोलीस बंदोबस्त आवश्यकता नाही, आमचे स्वयंशिस्त स्वयंसेवक त्यासाठी तयार आहे. थोडं टायमिंग इश्यू वेगवेगळं नाही, टायमिंग तुम्ही शासनाने दिलेला पाहिजे, हा कुठल्या गायकवाड साहेबांनी किंवा कुठल्या बावीसकर साहेबांनी दिलेला टाइम नसतो आणि त्या गोष्टीचं पालन जितकं होणं गरजेचं आहे. कारण टायमिंग जेवढा वाढत जाईल तेवढं मग त्याच्यामध्ये हौशी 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 येतात. मी सगळ्यांना पूर्वी घटना सांगितली तशी नव्या शहरातून घटना सांगतो. त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मिरवणूक चालू होती. त्याच्या पिढीवर गेला असतात त्याच्यामध्ये गेला नाही आला सर्वांनी कलर वगैरे नाही सांगितलं. आता ती वस्तुस्थिती मी स्वतः अनुभवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मोठं काही गोंधळ होण्यासारखी गोष्ट नव्हती. मात्र काही गोष्टी जाणीवपूर्वक व्हायला जातात असं मला वाटतं आणि सुदैवानं तशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी नाही आणि ते भविष्यामध्ये पण होणार नाही यासाठी आपण सगळे प्रयत्न करूयात, मेहनत घेऊयात आणि तुमच्या सर्वांचा मित्र आणि या सिन्नर पोलीस स्टेशनचा प्रमुख या नात्याने माझी सर्वस्वी जबाबदारी असेल. नगर परिषदेचे अधिकारी या ठिकाणी उपमुख्याधिकारी साहेब आहेत, त्यांनी सांगितलं त्यामुळे आता दोघांना वक्तव्य जे सांगितलं त्याच्यामध्ये प्रामुख्याने रस्त्यावर असणारे खड्डे आणि त्या लंकाणाऱ्या तारा किंवा नसल्या.
ॲडिशनल SP या पदावर कार्यरत आहे. तसं मी मूळ छत्रपती संभाजीनगरचा आहे आणि माझं शिक्षण वगैरे पण तिथेच झालेलं आहे.
सिन्नर शहरामध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये मी या त्या कामामुळे वारंवार येत असतो, पण सिन्नर वासियांसोबत आज पहिल्यांदाच माझा हा संवाद आहे. आगामी काळात आपल्याकडे सण उत्सव रांगेत लागलेले आहे. तीन सणांचा तुम्ही उल्लेख करताय, एक आहे डॉक्टर आंबेडकर जयंती, भैरवनाथ यात्रा, त्याशिवाय महावीर जयंती आहे, त्याशिवाय हनुमान जयंती आहे. इकडेही वेगवेगळे सण उत्सव यात्रा या त्या शहरात या त्या कारणामुळे आहे. तर आजच्या या शांतता समितीचा उद्देश जो आहे तो प्रशासनाचा एक संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवणे. पोलीस प्रशासनाचा एक यामध्ये कटाक्ष असतो की सणांच्या पार्श्वभूमीवर आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी, कायदा व सुव्यवस्था बिघडू नये, त्यासाठी आमचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू असतात आणि ते आपलं सहाय्यक राहतात. स्पेशली मिरवणुका आमच्यासाठी थोडा चिंतेचा विषय होतो, कारण रात्रीची वेळ असते, गर्दी असते, डीजे लागलेले असतात, काही अति उत्साही लोक दारू पिऊन असतात, त्यामध्ये झेंडे फिरवले जातात, मग याचा धक्का त्याला लागला, त्याचा धक्का ह्याला लागला, याच्यातून काहीतरी भांडण, वादावादी आणि हे सगळे प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे सर्वात पहिली सूचना आयोजकांना ही आहे की तुम्ही ज्या जबाबदारीने आयोजन करता आहे मिरवणुकीचं, त्या जबाबदारीने मिरवणुकीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. फक्त पोलिसांवर अवलंबून न राहता तुमच्या मधले काही लोकांनी स्वयंसेवक किंवा पोलीस मित्र अशी एक भूमिका बजावून आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. कारण त्यावेळी असं असतं की पोलिसांपेक्षा जो शेजारचा असतो, जो बाजूचा असतो, त्याची कन्व्हिन्सिंग पॉवर जास्त असते. आम्ही तुम्हाला सांगितलं की असं नका करू, तर मुद्दामून काहीतरी उठत करतील, कारण ते तसंच असतं ना की काही ना काहीतरी आनंदाचा, अतिउत्साहाचा तो क्षण असतो, त्याच्यात पोलिसांनी अडवलं की जास्त करतात. त्यापेक्षा तुम्हीच जर तुमचे सहकारी असतील, तुमचे स्वयंसेवक असतील आणि शिस्तबद्ध पद्धतीने जर ते झालं तर योग्य राहील. मिरवणुकांमध्ये गाणे जे वाजतात त्यामध्ये चुकूनही कोणी आक्षेपार्ह गाणे वाजवणं ते अपेक्षित नाही. तसेच आपल्याकडे इगतपुरीमध्ये मागच्या वेळेस घटना घडली 2022 मध्ये की एक दुसऱ्या गावाचे मुलं आले ते यात्रेत आणि ते वेगळ्या रंगाचा झेंडा फडकवू लागले आणि त्याच्यात मग ते दोन गटांमध्ये भांडणं झाले आणि गुन्हा दाखल झाला. तर कोणी जर बाहेरचे लोक जर काही कुरापती करत असतील तर तुम्ही तात्काळ पोलिसांना लक्षात आणून द्या. तुम्ही वाट बघू नका, तुम्ही स्वतः त्यांना फेस करू नका, पोलिसांना सांगा आम्ही करू. पण कोणीतरी या रंगाचा झेंडा आणतोय, कोणीतरी त्या रंगाचा झेंडा आणतोय, हे सगळे प्रकार अपेक्षित नाहीये, त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई करू. यानंतर घोषणाबाजी, नारेबाजी जी होते, आपण कोणाचा जयघोष करतो, कोणाचा उद्घोष करतो तिथपर्यंत ठीक आहे, पण कोणाच्या विरोधात टीका करणे किंवा कोणाच्या धर्माच्या, जातीच्या, समूहाच्या विरोधात घोषणाबाजी करणे हे अपेक्षित नाहीये, ते तुम्ही करू नका. काही ठिकाणी अशी आमची ऑब्झर्वेशन असं आहे की एखाद्या विशेष धर्माचं धार्मिक स्थळाला, प्रार्थना स्थळाला की तिथे जास्त जरा एनर्जी येते, जास्त जोरात गाणे वाजू लागतात, जास्त जोरात डान्स सुरू होतो, काहीतरी वेगळ्या घोषणा सुरू होतात आणि ते प्रार्थना स्थळ पास झालं की पुन्हा एनर्जी कमी होऊन जसं तसं. तर असे कोणतेही दुसऱ्यांना डिवचणारे उद्योग करू नका, त्याच्यामुळे एक अस्वस्थता तयार होते आणि सामाजिक शांतता भंग होऊ शकते. त्याचप्रमाणे रामनवमीचाही सण येतो आहे, त्यासाठी या सूचना आहेत. हनुमान जयंतीलाही यांना त्या पद्धतीने सेलिब्रेशन होतील, त्यामध्ये काही मिरवणुका निघतील, काही भंडारे होतील, काही यात्रा निघतील, त्यामध्ये तुम्हाला त्याच गोष्टी करणं अपेक्षित आहे. तर हे झालं आपलं रस्त्यावरचं वावरणं, रस्त्यावरचं वागणं. पण सोशल मीडियावर सुद्धा सर्वांनी जबाबदारीने वागावं. सोशल मीडियावर पोस्ट करत असताना किंवा सोशल मीडियावर काही शेअर करत असताना आपण काही आक्षेपार्ह शेअर करताय का, आपल्या या पोस्टमुळे कोणत्या दुसऱ्या धर्मजातीला त्या लोकांना काही त्यांच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात का, या गोष्टींकडे तुम्ही थोडं बारकाईने लक्ष द्या. जर तुमच्या निदर्शनास येत आहे की स्वयंसेवक माणसाने काहीतरी आक्षेपार्ह पोस्ट टाकलेली आहे तर तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला एक फोन करा, संबंधित पोलीस निरीक्षकांना, तुमच्या बीट हवालदारांना, पोलीस पाटलांना, कोणालाही कळवा, तर ते तात्काळ थांबवा. कारण एक सोशल मीडियाची पोस्ट सुद्धा बऱ्यापैकी वातावरण खराब करू शकते.
याशिवाय सिन्नर शहरांमध्ये पोलिसिंगचं आमचं इतरही गोष्टींवर काम सुरू आहे. काही गोष्टींमध्ये आम्हाला यश मिळत आहे, काहीमध्ये नाही मिळत आहे. त्यातलाच एक विषय म्हणजे साखळी चोरीचं जे एक चालू आहे प्रकरण सिन्नरमध्ये, त्यामध्ये आम्हाला आत्तापर्यंत पाहिजे तसं यश मिळत नाही आहे. ॲक्च्युली गायकवाड साहेब आल्यापासून त्यांनी 4 ते 5 गुन्हे उघड केलेले आहेत साखळी चोरीचे, पण तरी देखील रोज काही ना काही 8-15 दिवसाला काहीतरी, आज सकाळी सुद्धा एक चेन स्नॅचिंग झालेली आहे. त्या गोष्टीवर आमचा बारकाईने डोळा आहे, काम सुरू आहे. मोटरसायकल चोरी असतील किंवा इतर किरकोळ चोरी असतील, यावर आमचं काम सुरू आहे. तसं हे सिन्नर शहर एक जबाबदारीचं शहर आहे, शैक्षणिकदृष्ट्या प्रगत आहे, शेतीच्या दृष्टीने प्रगत आहे. शांतता अबाधित होईल, अबाधित राहील याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. तरी पोलीस प्रशासनातर्फे वेळोवेळी ज्या सूचना दिल्या जातात त्याचा कटाक्षाने पालन करत तुम्ही हे शांतता समितीचे सदस्य असतील, पोलीस पाटील असतील, पत्रकार बंधू असतील, तुम्ही एक प्रकारचे पोलीसच आहात. आम्ही फक्त युनिफॉर्म घालणारे नागरिक आहोत, तुम्ही युनिफॉर्म न घालणारे पोलीसच आहात. तुमच्यात आणि आमच्यात फक्त युनिफॉर्मचा फरक आहे, बाकी समाजासाठी तुमची जी बांधिलकी आहे, आमची जी बांधिलकी आहे ती एकच आहे. तर सर्वांनी आगामी सण उत्सवामध्ये पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. सर्वांनी सणाचा आनंद घेत असताना इतर कोणत्याही समूहाला, जातीला, धर्माला त्यांच्या भावनांना ठेस पोहोचेल असे काही करू नये अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि.